राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा पीएम किसान योजनाचा एकवीसवा हप्ता तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता, दोन्ही योजनांचे मिळून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट चार हजार रुपये जमा होणार आहे. स्वतः Devendra Fadnavis साहेबांनी व तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यात फक्त पैसे मिळणार, फक्त याच अठरा जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. स्वतः Devendra Fadnavis तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी एका मोठ्या निर्णय त्यांनी जाहीर करण्यात आलेला आहे. आता बघा पीएम किसानचा एकवीस हप्ता आज जमा होणार, उद्या जमा होणार, भरपूर साऱ्या अशा बातम्या तुम्हाला पसरत होत्या. आता बघा दोन हजार रुपये अचानक आता हप्ता आता जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सरसकट गावानुसार सुद्धा तुम्ही यादी बघू शकता. यादीत नाव कशा प्रकारे बघायचं, स्वतः Devendra Fadnavis साहेब व तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे व तसेच आता बघा चार हजार प्लस काही शेतकऱ्याला दिवाळीसुद्धा बोनस मिळणार आहे. सर्वात मोठा हे निर्णय सरकारने घेण्यात आलेला आहे. आता बघा पीएम किसानचा एकवीस हप्ता तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आता हर एक शेतकऱ्याला सरसकट मिळणार. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणता मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे स्वतः आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, बघा कोणत्याही शेतकऱ्याला आज पैसे मिळणार. आता बघा पीएम किसान योजनाचा एकवीसवा हप्ता आता शेतकऱ्यासाठी एक प्रचंड आणि मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण की पीएम किसानचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती नरेंद्र मोदी साहेब व तसेच Devendra Fadnavis यांनी दोघांनी दिलेली आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता बघा पीएम किसानचे दोन हजार वितरित करण्यात असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. या आजाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्यांची शेतकरी बांधवांनो आतुरतेने वाट पाहत होते की बघा पीएम किसान सन्मान निधी योजना तसेच नमो शेतकरी योजनाचे पैसे त्यांच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार, स्वतः Devendra Fadnavis साहेब व तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सांगितलेले आहे. आता लक्षपूर्वक ऐका, बघा पीएम किसान योजनाचा एकवीसवा आणि नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आज दुपारी तीन वाजेच्या नंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. परंतु आज हे बघा, परंतु आज ते उद्या दुपारपर्यंत पैकी अठरा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्याचं मोठी माहिती समोर आलेली आहे. शासनाकडून पीएम किसानचे तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा हप्ता वितरण करण्यात येणार असल्याची ही महत्त्वाची बातमी आज वृत्तपत्रामधून माध्यमातून देण्यात आलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्र बघा पेपरला सुद्धा Devendra Fadnavis साहेब व तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी बातमी दिलेली आहे.
तसेच बघा निश्चित केलेल्या बँकेमध्येच हा हप्ता मिळणार आहे. आता मागच्या वेळेस काय झालं होतं शेतकरी मित्रांनो बघा, आता काही बँकेत म्हणजेच की बघा पी एम किसानचा वीस हप्ता बऱ्याच शेतकऱ्याच्या बँकेमध्ये अटकला होता आणि त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता काही निश्चित बँकेमध्येच हे एकवीसवा हप्ता तसेच नमोचा आठवा हप्ता सरकारने निश्चित केलेल्या बँकमध्येच पैसे मिळणार आहे. आता ते शेतकरी मित्रांनो बँके कोणती आहे बघा, सर्वात मोठे आता बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा असो किंवा नमो शेतकरी योजनाचा हप्ता असो तर खरोखरच आता जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण तुम्हाला पुरावेशीव पाहणार आहोत की तुम्हाला बघा शेतकरी मित्रांनो स्वतः Devendra Fadnavis साहेबांनी पेपरला बातमी दिलेली आहे. याचबरोबर आता पीक विम्याचा छोटासा भाग आणि नमो शेतकरी योजनाचा बघा PM kisan yojanaचा एकत्रितपणे माहिती आपण येथे जाणून घेणार आहोत. आता सध्या शेतकरी बांधवांनो बघा पेरणी केलेली असल्यामुळे शेतकऱ्याकडे आता पैसे बघा कमतरता भासू लागलेली आहे, म्हणजे की शेतकऱ्याकडे आता पैसे नाही आहे. आता बघा कापूस सुद्धा आता फुटायला सुरू झालेला आहे व तसेच बघा आता दिवाळी सुद्धा आता काही दिवसच राहिलेली आहे. आता या अंदाजानुसार शेतकऱ्याला आता प्रचंड लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसानचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा बघा आठवा हप्ता शेतकऱ्याच्या खुश करण्यासाठी सोडण्यात येत आहे आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून उद्या पहिल्या टप्प्यात अठरा जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे अठरा जिल्हे कोणते आहे, कारण की बघा आता कापूस सुद्धा शेतकऱ्याला फुटायला सुरुवात झालेली आहे आणि आता दिवाळी सुद्धा काही दिवस राहिलेले आहे. आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर बघा दोन हजार शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार प्लस दोन हजार शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. आता बघा फक्त अठरा जिल्ह्यातच पैसे मिळणार आहे. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो आता दोन हजार प्लस दोन हजार असे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो ते अठरा जिल्हे कोणते आहे व तसेच काही ठराविक या अठरा बँकमध्येच पैसे जमा होणार आहे. आता ते अठरा बँके कोणते आहे, शेतकऱ्यांचे नाव जर या अठरा जिल्ह्यामध्ये असेल तर त्यांना चार हजाराचा हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता केंद्र आणि राज्य दोन्ही स-, दोन्हीकडे सरकार भाजप असल्यामुळे त्यांनी विचारपूर्वक हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता राज्यातील एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये पैशाचा वितरण दोन टप्प्यामध्ये होणार आहे. पहिल्या टप्प्यात अठरा जिल्ह्यात तर दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित अठरा जिल्ह्यात अशा प्रकारे श-, शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता पैसे जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा ई के वाय सी सर्वात प्रथम करून घ्यावी लागणार आहे. गेल्या वर्षी बघा जेव्हा PM kisan yojanaचा वीसवा हप्ता वितरित झाला होता तेव्हा अनेक शेतकऱ्यांचे पैसे मिळाले नव्हते.
यांचे मुख्य कारण म्हणजेच बघा अनेक शेतकऱ्यांची ई के वाय सी किंवा आधार सीडिंग केलेली नव्हती, त्यामुळे एकवीस हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्याला आता ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी पूर्ण आहे त्या शेतकऱ्याला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार प्लस दोन हजार असे दोन्ही योजनांचे मिळून शेतकऱ्याला आता चार हजार रुपये दिवाळीच्या आधीचे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. आता सर्वात मोठी आनंदाची स्वतः Devendra Fadnavis साहेब व तसेच बघा आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. आता सर्वात मोठा प्रश्न आहे की बघा पीक विमा तरी बघा शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळणार आहे. बघा सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता पीक विम्याचे दुसरा टप्पा देखील येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची मोठी माहिती सूत्राकडून मिळाली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा पीक विम्याचे हेक्टरी साडेआठ हजार रुपयापासून शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो आता काही शेतकऱ्याच्या हेक्टरवर नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्याला बघा साडेआठ हजार रुपयापासून हे नुकसान शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता मिळणार आहे. आता व तसेच बघा आता मोदी फडणवीस यांच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण मागील वेळेस बघा ज्या शेतकऱ्यांचे पीएम किसान हा योजनाचा वीसवा हप्ता मिळाला नव्हता त्यांना एक कारण असं होतं की त्यांना खाते सरकारचे निश्चित केलेल्या खात्यातच यादीमध्ये नव्हतं. यामुळे सरकारने खबरदारीने म्हणून राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने यांचा समावेश बघा बारा खाजगी बँक आणि बारा सरकारी बँक या निवडलेल्या आहेत. उद्या नमो शेतकरी सन्मानित निधी योजना आणि पी एम किसान या दोन्ही योजनांचा हप्ता या निवडणूक बँकेमध्ये जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा ते बँके कोणत्या आपण तुम्हाला पुढील प्रमाणे सांगणारच आहोत. आता या निवडलेल्या बँकेची यादी पुढील प्रमाणे आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा Punjab and Sind bank, Indian bank, Indian overseas bank, बघा central bank, bank of Canada bank, bank of union, बघा union bank, Baroda bank, Punjab national bank, S S C bank व तसेच H D F C bank, Kotak Mahindra bank, जिल्हा सहकारी bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India आणि महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा पोस्ट ऑफिस बँक म्हणजेच की डाक विभाग. बघा शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाची आणि बघा पोस्ट पेमेंट बँकमधून सुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा यापैकी कोणत्या एक बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला उद्या लगेच पैसे मिळू शकतात. पात्र शेतकऱ्यांची यादी देखील सरकारने जाहीर केलेली आहे आणि या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात बघा लवकरच पैसे जमा होणार आहे. स्वतः Devendra Fadnavis तसेच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तशा बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी व तसेच बघा शेतकरी मित्रांनो तसेच Devendra Fadnavis यांनी सुद्धा हे निर्णय मोठा घेण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, काही ठराविक जिल्ह्यामध्येच हे पैसे मिळणार आहे, ते फक्त अठरा जिल्हे आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के तुमच्या बँक अकाउंटवर आता पैसे मिळणार आहे. ते अठरा जिल्हे कोणते आहे बघा. आता उद्या हप्ता मिळण्यासाठी पहिल्या टप्प्यातील अठरा जिल्ह्यातील यादी पुढील प्रमाणे आहे. आता जसं की बघा, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, स सोलापूर, रत्नागिरी, बघा सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर या सर्वात जिल्ह्याच्या बघा या सर्वच जिल्ह्याचा समावेश पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, या बघा आपण जे काय तुम्हाला पुढील प्रमाणे हे जिल्हे सांगितले आहे, या जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्ह्याचं नाव असेल, या यादीत नाव असेल तर तुम्हाला डायरेक्ट आज आणि उद्या तुमच्या बँक अकाउंटवर आता पैसे जमा होणार आहे. जर या जिल्ह्यामध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो बघा, आता सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद सर्वात पहिले तुम्हाला बघा या जिल्ह्यात या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव चेक करायचं आहे. आज अठरा जिल्ह्यात बघा तीन वाजेच्या नंतर डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. स्वतः बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.